महाराष्ट्राचे लाडके भाऊजी अशी ज्यांची ओळख आहे ते म्हणजे aadesh bandekar. aadesh bandekar आणि suchitra bandekar ही मराठी कलाविश्वातील सर्वांची लाडकी जोडी. मराठी मालिका आणि चित्रपटांमधून या दोघांनी आपल्या कामांमधून प्रेक्षकांच्या मनात घर केलंय. आपण गेली वीस वर्ष aadesh bandekar यांना होम मिनिस्टर या कार्यक्रमामधून भेटलोय. aadesh bandekar यांच्या होम मिनिस्टर म्हणजेच suchitra bandekar देखील मराठी मालिका चित्रपटांमधून घराघरात पोहोचलेत. अनेक मुलाखतींमधून हे दोघे एकमेकांच्या कामाचं नेहमी कौतुक करत असतात. असंच एकदा aadesh bandekar यांनी खुपते तिथे गुप्ते या झी मराठीवरील कार्यक्रमाच्या वेळी suchitra bandekar यांची खुपणारी गोष्ट सांगितली होती. हे सांगताना ते म्हणालेले की सुचित्राची मला खुपणारी गोष्ट आहे ती म्हणजे अतिस्पष्ट वक्तेपणा. ती कोणतीही गोष्ट मनात ठेवत नाही. तिला जेव्हा वाटतं तेव्हा ती लगेच बोलते. तिच्याकडे खोटेपणा नाहीये म्हणून ती पटकन बोलते. पण आपण असं बोलल्यावर कुणाला तरी या गोष्टीचं वाईट वाटू शकतं. त्यामुळे तिचा हा अतिस्पष्ट वक्तेपणा आहे तोच मला खुपतो आणि तो तिने टाळावा असं aadesh bandekar यांनी सांगितलं होतं. तेव्हा कार्यक्रमात यावर सुचित्रा म्हणालेल्या की मी आता या गोष्टीवर काम करते आणि यात तुम्हाला नक्कीच फरक दिसत असेल असं त्या म्हणाल्या. suchitra bandekar आणि aadesh bandekar हे अभिनयासोबत निर्मिती क्षेत्रात देखील आहे. तसंच झिम्मा, झिम्मा दोन या चित्रपटांमध्ये suchitra bandekar या महत्त्वाच्या भूमिकेत आपल्याला दिसल्या होत्या. तुम्हाला aadesh bandekar आणि suchitra bandekar या जोडीला पुन्हा एकदा एकत्र स्क्रीन शेअर करताना पाहायचं आहे का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.